त्याच्या निवडणुका या जाहीर झालेल्या आहेत. येत्या काळामध्ये त्याच्या तारखा देखील जाहीर होतील. ह्या निवडणुकीची आपण आतुरतेने वाट पाहत होतो. या निवडणुका म्हणजे सर्वसामान्य जनतेच्या विकासासाठी लढलेल्या निवडणुका आहेत. कारण गेल्या आठ नऊ वर्षापासून या सरकारनं या निवडणूक निवडणुका थांबवलेल्या होत्या, ह्या निवडणुका रखडलेल्या होत्या. कारण या निवडणुकीमधून निवडून जाणारा सदस्य हा जिल्हा परिषद या ठिकाणी जात असतो आणि त्या ठिकाणी जाऊन आपल्या भागातला, आपल्या गावातला विकास करण्याचं काम आणि योजना आखण्याचं काम त्या ठिकाणी होत असतं. परंतु या सरकारनं जाणीवपूर्वक ह्या निवडणुका न घेण्याचं काम आणि गल्ली ते दिल्लीपर्यंत आपलंच वर्चस्व राहावं असा त्यांचा हेवा होता. आणि त्या अनुषंगाने शेवटी <clears throat> न्यायव्यवस्थेने निकाल देऊन ह्या निवडणुका लवकरात लवकर घ्यावा आणि जनसामान्याचा विकास होण्याकरता ह्या निवड निवडणुका घेण्याचं काम या न्यायव्यवस्थेने ठरवलेलं आहे. आणि त्या अनुषंगानं येत्या काळामध्ये निवडणुका होतील आणि या निवडणुकीच्या अनु अनुषंगानं आपल्याकडं बरेच उमेदवार येतील, भेटतील आणि आपापले मुद्दे मांडतील. परंतु या ठिकाणी आपल्या गावाचा विकास करण्याकरिता, आपल्या भागाचा विकास करण्याकरिता आपल्यापैकी माणूस, आपला माणूस, आपला हक्काचा माणूस त्या ठिकाणी आपण पाठवला पाहिजे. आणि त्या अनुषंगानं आज आपल्या सर्कलमधील सगळ्यांच्या आपल्या सगळ्यांच्या संपर्कातला माणूस त्या ठिकाणी शामभाऊ असतील किंवा गोविंदराव असतील, ही सर्व कंपनी आपल्या संपर्कातली आहे, रोजची आहे. आपण त्यांना आपलं काम हाताला धरून सांगू शकतो, आपण त्यांना हक्कानं आपलं काम सांगू शकतो. म्हणून आम्ही या ठिकाणी आपला मतदान रूपी आशीर्वाद मागण्याकरिता आपला आपल्याला विनंती करण्याकरिता आलेलो आहोत की आपण या ठिकाणी मतदान करताना किंवा आपल्या माणसाला पाठवताना आपल्यापैकी माणूस पाठवावा, जेणेकरून आपल्या माणसाला आपलं काम सांगून आपलं काम करून घेण्यात यावं. म्हणून आम्ही या ठिकाणी विनंती करण्यात आलो आहोत. त्या अनुषंगाने मी शामभाऊ यांना विनंती करतो की आपण आपल्या जनतेशी संवाद करावा.